प्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार आणि जय संविधान. आज पुन्हा एकदा अशाच गंभीर विषयाच्या माध्यमातून आपल्या देशाच्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयाशी संवाद साधण्याची संधी आयोजकाकडून मिळाली. आयोजकांचे आभार. आणि आपण सुद्धा या प्रत्येक विषयाला अंतर्मुख होऊन, जागृत होऊन आपल्या देशाला, जनतेला आणि पर्यायाने लोकशाहीला तिचं रक्षण करण्यासाठी आपल्याला तत्पर व्हावं लागेल. आज आपण या ठिकाणी जवळपास दोन विषयाला अनुसरून आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. आमचा देश कुठल्या भयान अशा काळोखामध्ये जात आहे हे आपण कल्पना सुद्धा करू शकणार नाही. त्याचे अनेक कारण आहेत. आज आपला देश या मनुवादी, आर एस एस वादी भाजपाच्या केंद्र आणि राज्य सरकारने आपल्या देशाची लोकशाही गिळंकृत करून या लोकशाहीतून ठोकशाही निर्माण करण्याचा एक प्रकारे दृढ संकल्प केल्यासारखं आज आपल्याला दूरदृष्टीने विचार केल्याच्या नंतर जाणवत आहे. आणि असंही वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला जी शंका आणि भीती व्यक्त केली होती त्या भीतीची आणि शंकेची सुरुवात झाली का काय, अशी शंका आज या ठिकाणी यायला लागते. ही शंका आणि प्रश्न निर्माण करण्याचं कारण आहे. कारण तसंच घडलं. त्याचं कारण असं, जेव्हा मालेगाव बॉम्बस्फोट झाले आणि त्या बॉम्बस्फोटाचा निकाल, मी न्याय म्हणणार नाही, या बॉम्बस्फोटाचा निकाल माननीय उच्च न्यायालयाने, मुंबई उच्च न्यायालयाने सर्व आरोपींना निर्दोष सोडलं. आणि निर्दोष सोडल्याबरोबर ईव्हीएम मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी लगेच प्रतिक्रिया दिली की भगवे नक्षलवादी किंवा भगवे अतिरेकी किंवा भगवे लोक बॉम्बस्फोट करू शकत नाहीत. डायरेक्ट क्लीन चिट देऊन टाकले. या माननीय उच्च न्यायालयाच्या आणि ईव्हीएम मुख्यमंत्र्याच्या या वक्तव्याने शंका यायला लागते ही की मग बॉम्बस्फोट घडलेच नाही का? न्यायालयाने मार्गदर्शक तत्वानुसार काहीतरी गाईडलाईन द्यायला पाहिजे होती की निर्दोष सर्व आरोपी जर निर्दोष असतील तर मग ज्यांनी बॉम्बस्फोट केले त्या आरोपींना पकडा असं पोलीस प्रशासनाला आदेश द्यायला पाहिजे होते.
परंतु सर्व अलबेल आणि निर्दोष सर्व आरोपी त्या ठिकाणी सुटले आणि मुख्यमंत्र्यांच्या या प्रतिक्रियेवरून सर्व काही आलबेल असल्याची चिन्हे दिसत आहेत. जसं उच्च न्यायालयाच्याच एका निर्णयानुसार जो की पोलिसावरती गुन्हे दाखल करू नका असा आदेश असताना त्यावेळेस मात्र देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्र सरकार सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने तो आदेश फिरवला आणि पोलिसावरती गुन्हे दाखल करा परभणी प्रकरणामधले, हा उच्च न्यायालयाचा आदेश फिरवला. कशामुळं? की महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात पोहोचलं त्या कारणाने. मग या प्रकरणामध्ये महाराष्ट्र सरकार उच्च न्याय सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहे का? नसेल जाणार, जाणारच नाही. कारण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली एकोणीसशे एकोणपन्नासची ती शंका आज या ठिकाणी खऱ्या प्रत्यक्षात उतरण्यात उतर उतरत येताना दिसत आहे, उतरताना दिसत आहे. त्याचं अनेक कारण आहेत. एक मी या ठिकाणी आपल्याला पुरावा म्हणून सांगतो की जर हे मालेगावचे बॉम्बस्फोट झालेच नसतील तर मग याच्यावरती प्रश्नचिन्ह का उपस्थित झाला नाही की मग कुणी केले, का झालेच नाहीत असं गृहीत धरायचं? आणि मग यामध्ये हेमंत करकरे साहेबांचं जे काही त्या ठिकाणी हत्या झाली त्याचा अर्थ कुणाशी जुळवायचा, असे अनेक प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित आहेत. परंतु एक मी पुरावा या ठिकाणी आपल्या समोर सांगतोय, फार महत्वाचा पुरावा आहे. हे यासाठी की आरोपी निर्दोष सुटले मालेगावचे आणि फडणवीस साहेबांनी भगवे नक्षलवादी किंवा भगवे अतिरेकी किंवा भगवे लोक बॉम्बस्फोट करत नाहीत अशा पद्धतीचं जे स्टेटमेंट दिलं तर त्याला अनुसरूनच एक पुरावा मी या ठिकाणी आपल्या समोर सादर करणार आहे. तो पुरावा असा की मोहन भागवत जे आर एस एसचे संघचालक आहेत, रेशीमबागचे नागपूरचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्याला आर एस एस इंग्रजीमधून म्हणतात, याविषयी याच आर एस एसचे एक माजी प्रचारक आंध्र प्रदेशचे प्रमुख प्रचारक होते, ज्यांचं नाव होतं पी विजय शंकर रेड्डी, ज्यांनी बारा वर्ष या आर एस एस मध्ये राहून या संघाचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. पी विजय शंकर रेड्डी. आणि हे लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये आठ ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या दिवशीच्या वर्तमानपत्रामध्ये, लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये एक बातमी देण्यात आली. ती बातमी जशीच्या तशी मी आपल्यासमोर या ठिकाणी सादर करणार आहे. यावरून, या बातमीवरून आपल्या लक्षात येईल की आर एस एस ही या देशाला कशा पद्धतीनं गिळंकृत करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या स्तरावर जाण्याचा प्रयत्न करते, याविषयी या पुराव्यानुसार आपल्या लक्षात येईल. तर पी विजयशंकर रेड्डी यांनी आठ ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या दोन दिवस अगोदर एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते म्हणतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही दहशतवादी संघटना आहे. संघाचे तत्कालीन सहकार्यवाह डॉक्टर मोहन भागवत यांच्या नेतृत्वात मी अनेक बॉम्बस्फोटात सहभागी होतो. संघाने आजवर अनेक अतिरेक्यांना जन्म दिला आहे. देशभक्तीच्या नावावर आणि संघाच्या निर्देशानुसार माझ्या हाताने अनेकांचा बळी गेला आहे, असा खुलासा तेव्हा पत्रकारांसमोर पी विजय शंकर रेड्डी यांनी केला आहे. ते म्हणाले, मी बारा वर्ष संघाचा प्रचारक म्हणून काम केले होते. त्या दरम्यान मी अनेक चुकीच्या गोष्टी केल्या. याची जाणीव जेव्हा मला झाली तेव्हापासून मी संघाला रामराम ठोकला. याविषयीचे अनेक भक्कम पुरावे माझ्याकडे आहेत. माझ्यावर दोन वेळा प्राणघातक हल्ला केला होता. संघाचा हा काळा चेहरा समोर आणण्यासाठी मी देशभक्त के नाम पर आर एस एस के काले कारनामे हे पुस्तक लिहिलं. कोणतं? देशभक्त के नाम पर आर एस एस के काले कारनामे हे पुस्तक काढलं. संघाचं काम असह्य झाल्याने कुणी गळफास घेऊन किंवा कुणी विष प्राशन करून आत्महत्या सुद्धा केल्या. अशा प्रकारचं पी विजय शंकर रेड्डी यांनी पत्रकारांसमोर आठ ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी हे वक्तव्य केलेलं आहे. याचा अर्थ ही आर एस एस राष्ट्रीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आज आमच्या देशाला, लोकशाहीला, संविधानाला आणि मानवतेला स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता निसर्गदत्त अधिकार आणि हक्काला संपवण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत आणि ते यशस्वी होताना दिसत आहेत. त्याचं काय कारण? यशस्वी होताना दिसत आहे त्याचं कारण हेच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आक्रमक अनुयायी आहेत त्या अनुयायांना गटातटामध्ये भेदून संपवण्याचा घाट या आर एस एसने घातलेला आहे आणि म्हणून ते यशस्वी होताना दिसत आहे. या देशामध्ये आर एस एसच्या विरोधामध्ये कट्टर शह देणारे केवळ आणि केवळ आक्रमक आंबेडकरवादीच असतात, आहेत आणि राहतील. परंतु या आक्रमक आंबेडकरवादी असलेल्या वेगवेगळ्या नेत्यांना, वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यकर्त्यांना गटागटामध्ये विभागून देऊन त्यांना साम, दाम, दंड आणि भेदाची लालूच दाखवून हा आक्रमक वाद संपवण्याचा घाट या आर एस एसने घातलेला आहे. आणि म्हणून या आर एस एसचे मनसुबे यशस्वी होताना दिसत आहेत. त्याचे अनेक उदाहरणे आहेत. बुद्ध विहारामध्ये जाऊन स्वतः हातात आर एस एसचे कार्यकर्ते झाडू घेतील आणि झाडून काढतील, साफ करतील, पुतळे धुतील, मूर्त्या धुतील, सगळं स्वच्छता करतील, केरकचरा काढतील. कारण त्या विहारामध्ये जे काही आक्रमक आंबेडकरवादी येतात त्यांना गटागटामध्ये विभागून त्यांना संपवण्याचा घाट इथून सुरुवात होतो. विहारामध्ये आंबेडकर स्मारक तयार करणे, पुतळे उभा करणे, त्या लोकांना हाताशी धरून त्यांच्या माध्यमातून त्यांना लालूच दाखवून आक्रमक आंबेडकरवाद संपवणे हा या आर एस एसचा मुख्य घाट आहे. पण एक लक्षात घ्या आर एस एस वादी हो, एक लक्षात घ्या की एक एका कवीने एका गीतामधून सांगितलेलं आहे. त्यात कवी म्हणतो, असतील जरी अमुचे मतभेद आपसाचे, असतील जरी अमुचे मतभेद आपसाचे, जय भीमच्या नावावर करू बलिदान जीवाचे, करू बलिदान जीवाचे. ही आमची ऊर्जा आहे, ही आमची अस्मिता आहे, हा आमचा आत्मविश्वास आहे तुम्हाला शेवटपर्यंत पुरून उरण्यासाठी. हा आमचा आंबेडकर आक्रमक आंबेडकरवाद आहे. तुम्ही काहीही जरी कितीही प्रयत्न केले तरी आमचा आक्रमक आंबेडकरवाद संपणारा नाही, संपणार नाही, संपलेला नाही, नष्ट तर कधीच होणार नाही. आणि म्हणून परंतु आम्ही तथागताच्या अनुयायाचे असल्यामुळं आम्ही शांतीचा दूत.
तथागत भगवान बुद्धाचे आम्ही आम्ही शांती ठेवत असतो. नाहीतर इतिहास माहिती आहे भीमा कोरेगाव, हे जाणून घ्या अजून एकदा. तर या अशा प्रकारच्या पी विजय शंकर रेड्डी यांच्या या पुराव्यानुसार आर एस एस काय करतं, याच पुराव्यानुसार मग मालेगावचे जे बॉम्बस्फोट झाले त्यामध्ये या पुराव्याला गृहीत धरून याचं उत्तर द्या ना, नाही देऊ शकणार. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शंका आणि भीती व्यक्त केली होती त्याची परिणती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे आता पुण्यामध्ये गेल्या महिन्यात शिवाजी कोकणे या लेखकाने एक ग्रंथ लिहिला, संविधान का बदलावे, याचं उत्तर त्या ग्रंथामध्ये त्यांनी दिलेलं आहे. आणि या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुण्यामध्ये होता. तो सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, इतर महाविकास आघाडीच्या पक्षांनी तो सोहळा हाणून पाडला. पोलिसांनी त्यांना परवानगी सुद्धा दिली नाही. परंतु इथपर्यंत का धजतात याचा विचार कधी आपण केलाय? याचं एक आणखी उदाहरण सांगतो. जेव्हा आदरणीय निरंजन टकले सरांनी हू किल्ड जज लोया हे पुस्तक लिहिलं, ग्रंथ लिहिला, त्याच्यामध्ये स्पष्ट भूमिका मांडल्या, पत्रकाराच्या नैतिकतेच्या माध्यमातून जे बाहेर काढता येईल ते सर्व त्यांनी काढलं, परंतु त्यांच्या त्या स्क्रिप्टला, त्यांच्या ग्रंथाला प्रकाशकच मिळत नव्हता. आणि मग माझ्या मित्रांच्या मदतीनं आदरणीय सरांसाठी प्रकाशक शोधला आणि औरंगाबाद येथील धम्मसंपदा या मासिकाचे प्रकाशक कृष्णा साळवे सरांनी त्यांनी या पुस्तकाला प्रकाशक म्हणून त्यांनी परवानगी दिली आणि हू किल्ड जज लोया हा ग्रंथ त्यांचा बाहेर पडला आणि दोन वर्षापूर्वी हा ग्रंथ बाहेर पडल्याच्या नंतर त्यांना न्याय मिळाला. परंतु हा ग्रंथ बाहेर पडण्याच्या अगोदर मी मुद्दाम उदाहरण देतोय, आदरणीय निरंजन टकले सरांचा हा ग्रंथ औरंगाबाद येथे प्रकाशन झाले होण्याच्या अगोदर एक आर एस एसनी एक फार मोठी चाल खेळली होती. त्यांनी एक त्यांच्या अगोदरच हू किल्ड जज लोया नावाचा ग्रंथ प्रकाशित केला आणि योगायोगाने त्या ग्रंथाचे लेखक सुद्धा निरंजन टकले नावाचाच त्यांनी शोधला, परंतु मॅटर त्याच्यामधलं या ग्रंथाच्या व्यतिरिक्त वेगळं होतं आणि असा ग्रंथ प्रकाशितही केला. आदरणीय निरंजन टकले सरांना नवल वाटलं की काय भानगड आहे, म्हणजे एखाद्या परखड निर्भीड पत्रकाराला संपवण्यासाठी किंवा त्याला दाबून टाकण्यासाठीचा हा आर एस एसचा प्रयत्न त्यावेळेस घडल्या गेला. परंतु हे पुस्तक जेव्हा ओरिजिनल बाहेर आलं त्यावेळेस त्यांचे दात पडल्यासारखे झाले.
म्हणजे आर एस एस काहीही करू शकते हे त्या ठिकाणी सिद्ध झालं. आणि अगदी याच संविधान का बदलावे हे सुद्धा प्रकरण, ही सुद्धा षडयंत्र या शिवाजी कोकणेला पुढे करून आर एस एसने केलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून या पुस्तकाच्या लेखकाला मी चॅलेंज करतो, संविधान का बदलावं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्यामध्ये दिलं असेल मोघम पद्धतीनं, परंतु तुम्ही सत्य कारण देऊ शकणार नाही, कारण ती देण्यामध्ये कारण बदलण्याची गरजच नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानातील जे काही अनुच्छेद आहेत ते जर काळानुसार जर बदलण्याची गरज पडत असेल तर त्यासाठी तीनशे अडुसष्ट अनुच्छेद दिलेला आहे ना घटना दुरुस्तीचा, आणि त्या पद्धतीने आतापर्यंत शंभरच्या वर घटना दुरुस्ती झालेल्या आहेत. परंतु संपूर्ण संविधान बदलण्याची गरज काय? कोकणे साहेब, तुम्हाला एक सांगतो की अनुच्छेद बारा ते बत्तीस या वीस अनुच्छेदाच्या माध्यमातून संपूर्ण स्वातंत्र्य, समानता, न्याय, बंधुता, धर्मनिरपेक्षता, समाजवाद या संपूर्ण नैसर्गिक मूल्यांना अर्थात लोकशाही मूल्यांना, संविधानिक मूल्यांना जागृत ठेवण्याचं काम हे अनुच्छेद बारा ते बत्तीस करतात. जे बारा ते बत्तीस हे अनुच्छेद हे आमच्या प्रत्येक जनतेच्या हृदयामध्ये साठलेला हा ठेवा आहे, जो मूलभूत मूलभूत अधिकार आणि मूलभूत हक्क आम्हाला प्रदान केलेले आहेत. आणि हे वीस अनुच्छेद केवळ भारतापुरते मर्यादित नाहीयेत. हे अनुच्छेद इथपर्यंत जर जागृत झाले तर जगावर जी तेवीस हजार अणुबॉम्बची टांगती तलवार आहे तिला सुद्धा नष्ट करण्याची ताकद या वीस अनुच्छेदामध्ये आहे. हे तुम्हाला आवर्जून सांगतो कोकणे साहेब, तुम्हाला तर साहेब म्हणण्याची सुद्धा इच्छा नाहीये, परंतु संविधान का बदलावे त्या वाक्यामध्ये संविधान हा शब्द आहे आणि ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित या अनुसरून आहे, म्हणून तुम्हाला मला साहेब म्हणावं लागतं, नाहीतर तुमची साहेब म्हणण्याची एक अंश सुद्धा लायकी नाहीये. आणि म्हणून आज पंच्याहत्तर वर्षामध्ये या संविधानाच्या वरती समजून घ्या कोकणे, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानावरती हेच केंद्र सरकार तुमचं, हेच राज्य सरकार या देशातले जर शंभर टक्के या संविधानावरती देशाचा राज्यकारभार, राज्याचा राज्यकारभार केले असते तर आत्मविश्वासानं सांगतो, दृढ निश्चयानं सांगतो, आव्हान करून सांगतो की या देशातला एकही जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी आमचा कर्जबाजारी होऊन आत्महत्या कधीच केला नसता. अरे एवढंच काय, आज आमच्या समोर जी महागाई आहे, जी बेरोजगारी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या टंचाई आहेत, दुष्काळ सदृश टंचाई आहे, या सुद्धा समस्या कधीच निर्माण झाल्या नसता जर शंभर टक्के या बाबासाहेबांनी लिहिलेल्या भारताच्या संविधानावर देश चाललेला असता आणि सगळी राज्य सरकारी चाललेली असते तर.
अरे या भारतालाच नव्हे, संपूर्ण मानव जातीचं कल्याण निसर्ग नियमावर आधारित निर्जीव सृष्टीच्या साहाय्यानं सजीव सृष्टीचं कसं कल्याण करता येईल याचा विचार करणारा संविधान म्हणजे बाबासाहेब लिखित भारताचं संविधान आहे. आणि तुम्ही ते बदलायला सांगता. आणि या आर एस एस वाले या आर एस एस वाद्यामध्ये, या मनुवाद्यामध्ये नजरेमध्ये नजर घालून वैचारिक वाद लढण्याची, संघर्ष करण्याची यांची कधीच तयारी नसते. मी तर ओपन चॅलेंज सांगतो, कोकणे असतील, आणखी कुणी असतील, मोदी असतील, शहा असतील, फडणवीस असतील, मोहन भागवत असतील, कोकणे असतील, आणखी कुणी असू द्या, आर एस एस वाले त्यांच्या नजरेमध्ये नजरेला भिडवून, त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून या ठिकाणी वा सं वा वैचारिक वादविवाद आणि वैचारिक संघर्ष करण्याची तयारी मी ठेवतोय. माझ्यासारखे बोटावर मोजण्या इतके आदरणीय सर्वच या देशामधले, मग अशोक वानखेडे सर असतील, निरंजन टकले सर असतील, उमाकांत लखेडा सर असतील, दीपक शर्मा सर असतील, विवेक कुलकर्णी सर असतील, कुणीही असू द्या, प्रत्येक जण जो संविधानवादी आहे, जो लोकशाहीवादी आहे, जो मानवतावादी आहे, तो प्रत्येक जण तुमच्या नजरेला नजर भिडवून त्या वादविवादामध्ये तुम्हाला पराभूत करण्यासाठी नेहमी तयार असतो. विसरलात का? सम्राट कनिष्कच्या काळामध्ये सम्राट कनिष्क एखादा वादविवादाचा विषय निवडायचे आणि अनेक धर्मामध्ये तो वाद वादावरून त्या ठिकाणी चर्चा करायला ठेवायला लावायचे. आणि मग त्या त्या काळामध्ये गाजलेले भिक्खू आणि त्या काळामध्ये गाजलेले ब्राह्मण यांच्यामध्ये तो वाद वाद व्हायचा, वैचारिक चर्चा व्हायची आणि जे पराभूत होतील त्यांना हद्दपारीची शिक्षा व्हायची आणि जे जिंकतील त्यांना राजश्रय मिळायचा. ही सम्राट कनिष्काच्या काळामधली ही ऐतिहासिक महती आहे. पुष्यमित्र शुंगाने सुद्धा तुमच्या बृहद्रथाच्या माध्यमातून पाठीमागून खंजीर खुपसलेला आहे आणि पाठीमागून खंजीर खुपसणारे नेभळट, शंड आणि नपुसक असतात आणि तीही आर एस एस वादी आणि मनुवाद्यांची ही कूटनीती असते. आणि त्यासाठी या हे जे माननीय उच्च न्यायालयाने जे आरोपी निर्दोष सोडले ना, या निर्णयाच्या मागे, या निकालाच्या मागे न्याय म्हणणार नाही मी, या निकालाच्या आणि निर्णयाच्या मागे सुद्धा तुमची कूटनीती घुसलेली आहे. आणि ह्याच कारणासाठी याच पुढं आपल्यासारखे आपल्या फेवरमध्ये निकाल आणि निर्णय यावे यासाठी आरती साठे या ज्या भाजपाच्या प्रवक्त्या आहेत त्यांना या उच्च न्यायालयामध्ये बसवण्यात आलेलं आहे.
नियम काय आहेत उच्च न्यायालयात बसवण्याची? कॉलेजियमची पद्धत तुमची चुकीची आहे. कमीत कमी दहा वर्ष जिल्हा न्यायालयामध्ये वकिली असलेली पाहिजे. त्याचप्रमाणे निदान पाच वर्ष जिल्हा न्यायालयामध्ये न्यायाधीश असले पाहिजेत. तेव्हाच राष्ट्रपतीला जर वाटतील राष्ट्रपतीला जर वाटतील तर त्या व्यक्तीला उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशपदी, न्यायमूर्तीपदी निवड होते. आणि अशी व्यक्ती जी कुठल्याही पक्षाची पदावर कार्यरत नसलेली असते. या तर आरती साठे भाजपच्या प्रवक्त्या होत्या आणि त्यांना उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशपदी बसवण्यात आलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही तीन आधारस्तंभ लोकशाहीचे निर्माण केले होते, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, हे तीनही घटक स्वतंत्र होते. कायदे मंडळातूनच कार्यकारी मंडळाची निर्मिती होते, ज्याला संसद आणि सरकार म्हणू शकतो. परंतु न्यायमंडळ हे स्वतंत्र असलं पाहिजे. या न्यायमंडळामध्ये कुणीही राजकीय पक्षांनी दखल घेतली नाही पाहिजे किंवा त्या ठिकाणी लुडबुड केली नाही पाहिजे. स्वतंत्र न्याय व्यवस्थेला स्वतंत्रताच ठेवली पाहिजे. मग अशा काळामध्ये जर एखाद्या पक्षाचा प्रवक्ता, एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता, एखाद्या पक्षाचा पदाधिकारी जर तो केवळ पदवी आहे म्हणून, केवळ कागदोपत्री अनुभव दाखवून जर त्या उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी बसवत असाल तर आमची न्याय यंत्रणा सुद्धा या ठिकाणी नेभळट आणि शंड झाल्याचं दिसते. या ठिकाणी मी एक आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो, ज्या जगामध्ये संपूर्ण जुनी अशी लोकशाही जर देश असेल तर तो म्हणजे इंग्लंड. आणि याच इंग्लंडमध्ये जवळपास तीन वेळेस बाराशे पंधराचं पिटिशन ऑफ राईट्स, सोळाशे अठ्ठावीसचं मॅग्ना कार्टा, ह्या ज्या काही मानवी हक्काच्या घटना घडल्या त्यामध्ये अशी एक घटना घडली की वीस एप्रिल, मला वाटतं वीस एप्रिल अठराशे त्रेपन्न या दिवशी घडलेला घडलेली घटना आहे. त्या दिवशी संसदेमध्ये त्या देशाचा सरसेनापती आपली फौज घेऊन संसदेत घुसतो आणि प्रत्येक खासदाराच्या मागे एक एक बंदूकधारी सैनिक उभा करतो आणि ज्या ठिकाणी स्पीकर बसतो संसद पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी त्या इंग्लंडचा सरसेनापती बसून त्या ठिकाणी एका वाक्याचं भाषण देतो आणि सांगतो की या पार्लमेंटमध्ये एकही सदस्य असा नाही, एकही खासदार असा नाही की ज्याच्यावरती कुठल्या प्रकारचे किती प्रकारचे गुन्हे आहेत हे सांगू शकणार नाही. अनेक प्रकारचे तुमच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. हंडाभर कढीसाठी तुम्ही देश विक्री काढलेला आहे. तुमची या खुर्चीवर बसण्याची लायकी नाहीये. गुमान या आत्ताच्या आता हे सभागृह सोडून तुमचं तोंड काळ करा. जर तुम्ही नाही गेलात तर बंदूकधारी मागे जे माझा सैनिक आहे तो तुमच्या गचांडीला पकडून बाहेर काढेल. आणि ताबडतोब संपूर्ण संसद, पार्लमेंट इंग्लंडची बाहेर पडली त्या दिवशी आणि लॉक लावून टाकलं सरसेनापती. का घडलं असं? घडलं यासाठीच की या राजकारण्यांनी इंग्लंडच्या त्या काळात संपूर्ण देशाला एकदम खंगर करून टाकलेलं होतं. भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, वेगवेगळ्या गुन्ह्याच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण लोकशाही बरबटीत करून टाकली होती. आणि तीच अवस्था आज आमच्या देशाची झालेली आहे. आमच्या संसदेमध्ये सत्तर सत्तर वर्षाचे म्हातारे बसलेले आहेत. आमच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये साठ साठ सत्तर सत्तर वर्षाचे म्हातारे येऊन बसलेले आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही, ना जनतेचं, ना राज्याचं, ना देशाचं. त्यांना केवळ आणि केवळ वाटा पळवाटा संविधानातल्या आणि कायद्यातल्या शोधून भ्रष्टाचाराच्या माध्यमातून गडगंज संपत्ती कमावणे, स्विस बँकेमध्ये ठेवणे आणि त्या माध्यमातून गरीब आणि श्रीमंतांची दरी निर्माण करणे आणि या देशाला संपवून टाकणे, अराजकता माजवणे, याच दिशेने घेऊन जाण्याचं काम येथील राजकारणी सगळे सत्ताधारी आणि सगळेच विरोधक या ठिकाणी करत आहेत. हेच आमच्या देशाला लोकशाही संपवण्याचं मुख्य कारण आहे. आणि सर्वोच्च न्यायालय असेल, देशातील उच्च न्यायालय असतील, ही सर्व मंडळी सुद्धा या ठिकाणी आर एस एसच्या बाजूने, मनुवाद्याच्या बाजूने झुकते माप देत जनतेवर आणि देशावर अन्याय करत आहेत. याची अनेक उदाहरणे या ठिकाणी देता येतील. निवडणूक आयोग तर या आर एस एसचा बटीक बनलेला आहे. ईव्हीएमचे घोटाळ्याचे अनेक पुरावे देऊन सुद्धा त्यांनी मौन धारण केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस ते पस्तीस जागा त्यांनी मिळवून दिलेल्या आहेत आणि त्याच ईव्हीएमच्या माध्यमातून मंत्रिमंडळ तयार झालं, कारण या मंत्रिमंडळाकडे नीतिमत्ता नाहीये. अनेक धनंजय मुंडेला सुद्धा या ठिकाणी राजीनामा द्यावा लागला.
काशीनाथ कोकाटे सुद्धा कशा पद्धतीनं खाते बदल झालेला आहे. अनेक मंत्री या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला वेठीस धरत आहेत. अशा अनेक प्रकारच्या या देशातल्या आणि राज्यातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसंगाला जेव्हा आपण एका वेगळ्या नजरेनं पाहतो, जेव्हा आम्ही आम्ही भारताचे लोक मी स्वतः प्रत अधिनियमित करून अंगीकृत करण्याची आम्ही जेव्हा शपथ घेतो, या शपथेनुसार जेव्हा आज आमचं महाराष्ट्र जो पुरोगामी कधी होता अशा महाराष्ट्र आणि असा आमचा देश जेव्हा आज आम्ही पाहतो, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यावेळेची भीती आणि शंका सत्यात उतरते का काय अशी शक्यता वाटते. आणि ती शक्यता आपल्याला नष्ट करायची असेल, बाबासाहेबांचा आत्मविश्वास द्विगुणित करायचा असेल तर आपल्याला आज आता ताबडतोब या क्षणापासून या आर एस एस वादी, या मनुवादी, या पी विजयशंकर रेड्डीच्या या पुराव्यानुसार या अतिरेकी संघटना ज्यांच्याकडे शस्त्र आहेत, ज्यांच्याकडे लायसन नाही, परवाना नाही, धर्मादाय आयुक्तामध्ये नोंदणी नाही, अशा आर एस एस वादी या आर एस एसच्या संघटनेला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाच्या माध्यमातून नेस्तनाबूत करावं लागेल. याशिवाय दुसरा पर्याय नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय भीम, नमस्कार.